मामाजी, मी मावस बहिणीला विचारू का, शांताबाईले आनंदपूरची? ती तिथं आलती तवाच काऊन नाही विचारली हो? दोघ्या बहिणी आलत्या तवाच विचारती तर सगळ्या समोर चांगलं बोलणं झालं असतं. समोरासमोर, फोनवरचं कसं आणि समोरासमोर बोलणं कसं, तवा नाही आठवलं तुला? काय आता बाई, पाहुण्याच्या गडबडीत काही आठवणच नाही आली ना. कोणाला काय विचारावं, काय गोष्ट करावं, काहीच नाही समजत. पाहुण्याच्या गडबडीमध्ये काम, नाश्ता दे, चहा दे, जेवण दे, याच्यातच तर पुरं हे चालला जाते टाईम. कुठं टाईम भेटते बोलायला आणि चालायला पाहुण्यामध्ये? आणि त्या राहिल्या बी नाही, आल्या ना गेल्या. हो ना, माय बी तसंच झालं. मी बी म्हणा माया आईले विचारतो गड्या, आता माई आई बी काही गडबडीनं गेली. ललिता, तू तर राहूच दे. 8-15 दिवस राहिली तू आईच्या घरी, तवा नाही विचारली? हं? आता इथं बहाणा सांगून राहिली. मी तोंडावर बोलतो बापा, राहू दे तू. आता बाई, तेव्हा मी वेगळ्या विचारात होते. आता सगळं ठीक झालं ना. आता माय विचार बदलले, माय राहणीमान, माय वागणं बदललं, सगळं बदललं आता. आता तर तवाचा टाइम, आताचा टाइम, दोन्ही टायमात फरक आहे आता बाई. म्हणून आता काल विचारतो म्हणून, पण टाइम नाही भेटला. आता जाईन ना कधी तर विचारन, नाही तर फोन करा लागन आईले. काजलच्या बापाला विचारलं तर त्याच्यापाशी असन का पते इवायले? हा, हिंडत घुमत राहते तो माणूस, तर असू शकते.
होट, त्याच्यापाशी काय चपाती माय गाई गाई चारते, काही इकडे तिकडे व्यापारी आहे का तो घुमत राहते? त्याच्यापाशी पते असन तर ते तसेच असन, तो नाही आपल्या कामाचा.
फोन करून विचारतो ना मामाजी, विचारू का? आताच तुमच्या देखतच फोन करतो, विचारून घेतो का आजूबाजूनं ते त्याच्या गावात म्हणा का त्याच्या मोठ्या आईच्या गावात कोणी असन पोरगा, त्याले माहीत असन तर सांगते ना त्या.
अहो, लावा लावा सोनबाई, लावा फोन लावा, विचारा. विचारायला काय आपलं जाते, विचारून घ्या, विचारा विचारा फोन शांते.
कोणाचा फोन होय गडे? हॅलो, हां हॅलो शांताबाई, मी बोलून राहिली बिंदू. अरे हां, बोल बोल बिंदू बोल. कसं काय, सगळं ठीक आहे? कसं काय फोन केले? हो, सगळं ठीक आहे शांताबाई. तर कनी एक गोष्ट होती, तर तुला विचारायला फोन केले. काय? विचार विचार. तर शांताबाई, मी काय म्हणतो, ननंदबाईचं लग्न करायचं आहे, तर तुझ्या आनंदपुरात आहे का कोणी पोरगं तुझ्या लक्षात असेल तर पाय बरं. आनंदपुरात म्हणा का मोठ्या आईच्या गावात म्हणा, कुठेही म्हणा आसपास, असं तुझ्या लक्षात असेल तर. पण पोरगा पाहिजे असं चांगलाच पाहिजे, चांगल्या घरचा, शिकला सवरचा. मै ननदबाई तर माहीत आहे कशी स्टँडर्ड आहे नाही, तर तिच्या मानानुसार तसा तिच्या लायकीचा पोरगा पाहिजे. नाही तर म्हणजे शेतकरी ते नाही जमणार. आता त्या नंदीच्या मानाचा पोरगा, लायकीचा पोरगा, तर आता आमच्या गावात ध्यान नाही बाई माया बिंदू. तर पण तरी मी पाहतो, मी काही ध्यानात आलं तर सांगतोच मी तुले मग. हो, कोण कुठेही म्हणा, आता तुझी ननदबाई आहे ना बेबीबाई, तर तिच्याही गावाकडे असन काही पोरं चांगले शिकले सवरले नोकरीचे, तर तिकडचे चालते, सांगजो. हो, सांगतो सांगतो, मी सांगतो. मी विचार करून विचारपूस करतो, बेबीबाईले की विचारून पाहतो बेबीबाईले की, तर तसं मग तसं तुला सांगतो मग तसं.
हो चाल मग शांताबाई, ठेवतो. तेच विचारायला फोन केला तर सांगून ठेवा म्हटलं तुले बी, त्या कानावर गोष्ट आली तर मला सांगजो मग. हो बरोबर आहे तो, तसं सांगून ठेवा लागते म्हणा, तसं काही नाही. बरं ठीक आहे, सांभाळ तब्येत घे. हो शांताबाई ठीक आहे.
काय म्हणते बिंदू होय काय? काय म्हणते?
तर तिची ननद नाही काय? तुम्ही पाहिली? तुम्ही नसन पाहिली, तुम्ही नाही पाहिली. तिची ननद आहे, तिचं लग्न करायचं आहे म्हणते, तर तिच्यासाठी पोरग सांग म्हणते.
तू तू सांगायला जाशील का आता पोरं? आता लग्न जोडे बनशील का आता तू? हं?
काय हो तुम्ही बी गोल्याचे बाबा, उलीच्या गोष्टीसाठी विचारलं तिनं. आता कोणी एकामेकाला विचारते? विचारलं तर का मी आता काय लग्न जोडीच होऊन गेली काय, गेली का सांगाले? असं विचारलं तिनं का त्या कानावर गोष्टी पडन, कोणी सांगन तर मला सांगजो बा, मला सांगन तेव्हा मला माहीत होईन असं काही, तेव्हा मी तिला सांगन. ते हिंडन का आता मी? काहीतरी बोलणं, जरा बी कॉमन सेन्स नाही आहे तुमच्यामध्ये, नॉन सेन्स. चला.
हॅलो मॅम, मी विजय.
ठीक आहे, पण मी काय करू?
हं? मॅडम कसं?
मी काय करू? साईड जाऊ द्या मला.
मॅडम मी Vijay, Vijay. Nice meet you madam, nice meet you. मला तुम्ही फार आवडले. I like you madam.
झटा.
Madam, madam, I like you madam, I like you. इथं नाही गलत बी तुझी दाड, इथं नाही बनत तुझे समोसे. इथं तू तू कोशिश करूच नको. इथं हे रस्ता बरोबर नाही, चुकीचा रस्ता आहे तो. फॉरेन ट्रिप होय ते, फॉरेन ट्रिप ते नाही तू आपण वाकणार. अबे पाय ना तू, पाय तू 8 दिवसात कसं तिले तालावर नाचवत होतं. अबे पहिल्याच दिवशी पडली एक झपकन, दुसऱ्या दिवशी काय करण माहित नाही. माय बीन कराटे बी शिकली आहे ते, कराटे बी येते तिले, सगळं येते तिले. ते काही साधी सुधी तिच्यावानी नाही आहे. तुला आतापर्यंत ज्या पोरी फसवल्या ना त्याच्यावानी नाही आहे, हे लय वेगळी आहे. तू पस्तावशील विनीत, तू पस्तावशील. रस्ता बदल, रस्ता बदल. गलत रस्ता आहे, चुकीचा रस्ता आहे. तुझ्या जाळ्यात फसणारी शेरणी नाही वय ते तर तुला जाळ्यात फसून दे ना बिन. अबे पाय ना बे, पाय ना तू, अशी कोणती शेरणी नाही जे मा जाळ्यात फसणार नाही. मा बिन पैसेवाली दिसते, डॉलर ना पैसे आहे तिच्यापाशी, डॉलर ना. आपण मालामाल होऊन जाऊ बा, मालामाल मालामाल होऊन जाऊ आपण. एक कात जर फसली ना तर बस पुरी जिंदगी आपली सुधरून जाईन. I like you, I love you ह्या शब्दांना फसणारी नाही वय. अबे हिच्यासाठी दुसरा रस्ता पाहा लागन माझे. तू चल, विचार करतो मी. हो सुनबाई, चहा पाहिजे होता थोडासा, तलब आली चहाची.
हो मामाजी, बनवतो मी. तू बस बिंदू. ललिता, बनव चहा, सगळ्यासाठी ठेवून दे एक एक कप. हो आता बाई. काजल, चहा ठेवजो हो. सगळ्यासाठी एक एक कप, 7-8 कप. तू जाय, तू उठ. ललिता, तू बनव. काजलले काय सांगतो, मी तुला सांगितलं ना, तू बनव चहा. जाय, चहा बनवून आण. माच मागा लागली. आत्या बाई, हो ठीक आहे, ठीक आहे, बनवतो. मी म्हटलं काजल तिकडे जातं, बनवून घेईन म्हटलं. अरे दुसऱ्या कामात असन ते, तू बसलीच आहे ना इथं. हा एकामेकाले एकामेकाले कामं सांगता. जाय बनव चहा. हो आत्या बाई, बनवतो.
डॉली, काय झालं हो बाई? काही नाही आई, काही नाही झालं. मग एवढ्या रागात काऊन आहे तू? हं? काय झालं? कोणी बोललं काय तुले? आई, काही नाही. नालायक लफंगा मले I like you म्हणते.
बाई, डॉली, कोण?
काही नाही बाबा, निपटवलं मी. एक डल्ली स्लॅप.
हा, मस्त केली बाई. ऐकायचं नाही कोणाचं, ऐकायचं नाही कोणाचं. हं, आपल्या खाली मुंडकी करून चालायचं आणि येवाचं घरी बेटा. हं.
ओके बाबा, मी तसंच करतो. मी कोणासंग बोलत नाही, खाय नाही. खाली आता जात नको जात जाऊ बरं, बाहेर जात नको जात जाऊ आता. हं? आता बंद कर हे काम करणं, हे सगळं बंद कर बेटा आता. आता तू या रिश्त्याची गोष्ट चालू आहे आता, इकडे तिकडे सांगणं सुरू आहे. हं? त्या लग्नाच्या गोष्टी सुरू आहे आता. आता जात नको जात जाऊ बरं बाहेर. आता काही कलाचं फलाचं काय आहे ते बंद करून टाक बेटा सगळं. हं? घरी राह लग्न होत वरी. हा बेटा. आई, जरुरी आहे काय लग्न? नाही केला तर चालणार नाही काय? खरं खरं ना, खरं ना, 4-5 वर्षानंतर खरं. आता काय 4-5 वर्षानं वय उलटून गेल्यावर लग्न करशील काय? आता हेच लग्नाचं वय आहे तुझं मस्त. हा, आता पाहतो चांगलाच पोरगा पाहतो, तसं काही नाही, मस्त आणि बस सुखाचीच राहीन जिंदगी. असं नको म्हणून लग्न झाल्यावर काही दुःख नाही होत, सुखच राहते.
आज कुछ भी हो जाए, कोई भी हालत में ये फॉरेनर मुर्गी को जाल में फंसाना ही है, मतलब फंसाना ही है. अभी तिचा पिच्छा सोडून दे तू, दुसरी पाय, देसी पाय, देसी देसी लवकर आपल्याला हजम होते माझ्या भीन. ते फॉरेनरच्या मागं नको लागू, डॉलरच्या मागं लागशील तर पैसे बी नाही भेटणार माझ्या भीन तर. अबे तो आज कोणत्याही हालतीत, अबे तू पाय ना, आज कोणत्याही हालतीत फॉरेनर मुर्गी आज फसवाचीच आहे. अशी एक ट्रिक आहे मापाशी, अशी एक आयडिया आहे का ते स्वतः येईन, मी जाळ्यात फसाले तयार हो अशी म्हणून. तू फक्त एक काम तुले करा लागन, थोडासा मार खावा लागन तुले महात्मा, थोडासा मार खाय मग डॉलरच डॉलर चारतो तुले. हट, ते नाही आपल्याला जमन. मी मार खाणारा दिसतो का तुले? डॉलर बी नाही पाहिजे मध्ये, मार बी नाही पाहिजे आपलं. तू पाय तू, अबे तू पाय, माय ऐकशील नाही तर तू वाया जाशील बे, पस्तावशील. डॉलरात खेळायला भेटून तुले, डॉलरात, डॉलरनं पैसे मोजायला भेटून, $1, $2. तेवढं थोडंसं काम करायला लागते फक्त थोडंसं तुले. चल ठीक आहे, तयार आहे मी करायला, पण काय करा काय लागन मले? तुले फक्त एवढंच करायला लागन, फॉरेनर मुर्गी रोज तिथून जाते, ती तू तिथं आली का तुले तिची पर्स घेऊन पोयाच आहे. मी तुझ्या मागं धावतो, बस तिथच्या तिथं सापडून जातो बात. तुले मी दोन तीन भुक्क्या मारतो आणि तिले तिची पर्स देतो. बस बनलो मी हिरो. मग ते माई हिरोईन, मी तिचा हिरो, मी विलन. अबे विलन हिरो पैसे सारखेच भेटते, तुले मी सारखाच हिस्सा देईन. ठीक आहे, चालेल. हा, बरं चाल, होय तयार. ते पाहिली फॉरेनर मुलगी आली, जाय पकड पटकन. ते पकड फक्त पर्स घेऊन पाहिजे बे, पकडू नको तिले. कशी मस्त फिल्मी एंट्री मारतो मी आता, फिल्मी हिरो सारखा.
हे चोर चोर चोर.
लवकर मरण खाऊ जास्त. घ्या मॅडम तुमची पर्स सांभाळून ठेवा, चोरलं या या शहरात.
ओ thank you thank you thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
It's okay madam, okay okay. माय कर्तव्य होतं ते, माय फर्ज होतं ते, ते मी पुरं केलं मॅडम. याच्यानंतर असं एकटं घुमाचं नाही मॅडम. एकटं घुमू नका. ह्या शहरामध्ये लय चोर आहे, लय चोर आहे या शहरामध्ये, ठीक आहे. नाहीतर कोणाला तरी मित्र बनवा आणि त्याच्या संगत घुमत जा. जसा का मी तुमचा मित्र बनू शकतो, मित्र त्याच्यावर तर सगळंच मी बनू शकतो, तुम्हाला मंजूर असेल तर. तसं बी मॅडम I like you, मला तुम्ही आवडता.
ओ हो, thank you thank you, धन्यवाद धन्यवाद friend.
Okay madam, okay, friend friend.
चला येते मी.
Okay madam, okay. उद्या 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 भेटू, उद्या भेटू, ठीक आहे, नाहीतर संध्याकाळी.
ठीक आहे ठीक आहे, भेटू.
झाली सुरुवात, दुसऱ्या चॅप्टरची सुरुवात झाली. काजल नंतर अरे नाव नाही विचारलं बाई, दुसऱ्या भेटीत नाव बी विचारतो. काय झालं बे, जमलं जमलं का नाही? शेजली मुर्गी? दे मग डॉलर दे. आता मार तर खाऊ घातला तू ना, तर डॉलर बी खाऊ घाल. माझ्या बिन खरोखरच मारलं, मजाक मजाक करता तो. पटरीवर आली गाडी, फक्त गाडी पटरीवर आली, धावाची आहे. नाव विचारतो, गाव विचारतो, सगळं विचारतो आणि मग त्यानंतर डॉलर घेतो. आतापासून एकदम डॉलरच मागू काय? तर धावू तर दे पटरीवर गाडी, पटरीवर आणली मी फक्त. आता शांती ठेव, आता शांती ठेव. आता डॉलरमध्ये झोपून डॉलरमध्येच खेळू आपण आता, काही टेन्शन नाही आता. हे विदेशी विदेशी मुर्गी एकदम मस्त आपल्याला मालामाल करून जाईल माझी.